Good morning, good morning, good morning. Hi Jija, कशी आहेस?
मी बरी आहे. आजच्या टिफिनला मला दिलंय सॉस आणि ते सॉस नाही, सॉस आणि पराठा,
काय पराठा? पराठा, उत्तप्पा, इन्स्टंट उत्तप्पा ना आमच्या रव्याचा.
उत्तप्पा. माझ्या गळ्यातलं माझ्या मम्माने नाही बनवलं, मी माझ्या मनाने
वा वा वा. हो, जिजाला हे आधी कुणीतरी गिफ्ट दिलेलं, तर त्याचं आता ही नेकलेस वगैरे असं काय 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 बनवतीये.
काय पण बनवू शकतो आपण.
हा, तर चला आता पटकन जायचं स्कूलला जिजाला सोडायला. आणि
बघा आता हे
आता हा त्याच्यामध्ये ती त्याच्यावरती
असं आहे, हे मी असं फक्त बनवलंय, फक्त मी त्याच्यामध्ये हे नाही घातलंय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हे मी काय बनवलं होतं.
असं तिनं काहीतरी मस्त ज्वेलरी बनवलंय याची. आणि दुसरं म्हणजे आता जिजाला सोडून ऍक्च्युली जायचं आहे रेकॉर्डिंगसाठी. परत दुसरं एक रेकॉर्डिंग आहे, जसं परवा तुम्ही बघितलेलं ब्लॉगमध्ये स्टुडिओ बघितलेला तुम्ही, एक सॅम्पल मी जे देऊन आलेलो हे पण तुम्ही बघितलेलं. आज जे आता परत रेकॉर्डिंग आहे ते दुसऱ्या एका छोट्या छोट्या ॲड्सच आहे खरं तर. त्याचं रेकॉर्डिंग करून यायचं, ते मोस्टली लगेच होईल. आणि परवा पण जे होतं ते थोडं वेळ लागलं, कारण ते सॅम्पल्स होते वेगवेगळ्या ह्यांचं सॅम्पल्स होते ते, म्हणजे थोडे वेगवेगळे सीन्सचं सॅम्पल होतं डबिंगचं.
आणि हे बघा,
आणि आता हे पण कन्नड टू मराठीमध्ये डबिंग आहे, तर त्याचं सॅम्पल आता देऊन यायचं आहे. सॅम्पल नाही, हे फायनलच ॲड ॲक्च्युली करून यायचे आहे. त्यामुळे मला रेकॉर्डिंगला जायचं आहे. मस्त आता परत आणि मस्त बाहेर पाऊस येतोय, तर पावसातच जायचं आता.
आणि एक एक
जिजाला सोडायचं आणि पटकन जायचं आहे.
आणि एक एक आणि एक एक असं करायचंय, इथं असं दिलं आणि इथं असं पण दिलंय.
हा जिजा काय म्हणते बघा आता. हा असं हो, हे बीट्स आहे जिजा कोणी लास्ट टाइम बर्थडेला गिफ्ट दिलेलं, मग आता त्या हळूहळू काढून आता ती जिजा नेकलेस वगैरे सगळ्या गोष्टी बनवते. चला नाश्ता करू आणि आपण आता निघूया पटकन. हा बाळा, it's time to go school. Bye bye.
Bye bye.
Hello मंडळी, आता जस्ट मी पोचलोय स्टुडिओमध्ये. एकेची ही दुसरी ब्रांच आहे. जवळपास 3 वेगवेगळ्या ठिकाणी असे यांचे ब्रांचेस आहेत. तर मी एका दुसऱ्या ब्रांचमध्ये आलो आहे, कर्वेनगरमध्येच. तर आता पटकन रेकॉर्डिंग सुरू करूया आणि मग रेकॉर्डिंग झाली की थोडं मग सांगतो कुठपर्यंत काय काय अपडेट्स आहेत. अशी समोर स्क्रिप्ट असते, इकडे साऊंड इंजिनियर असतात आणि एक या साईडून मग रेकॉर्डिंग आपलं सुरू असतं. तर आता एक 2 सॅम्पल केलेत आणि ते क्लायंटना पाठवायचे आहेत, पाठवलेत. आणि मग तोपर्यंत मग अजून एक 2 दुसऱ्या टाईपनं थोड्या वेगळ्या व्हेरिएशननं थोडं मॉड्युलेट करून वगैरे असं आत्ताचं आपल्याला एक सॅम्पल घ्यायचं आहे. अजून पुढचं म्हणजे असे 3-4 वेगवेगळे पाठवले, मग त्यापैकी त्यांनी एक त्यांना जे योग्य वाटेल ते फायनल करतील. आता मग आपण पुढचं सॅम्पल घेऊया. येस, तर असं आत्ता तरी आम्ही एक 4-5 वेगवेगळे सॅम्पल्स रेकॉर्ड केलेत मग आता रेकॉर्ड करून पुढे पाठवलेत क्लायंटकडं आणि मग ते खूप सारे लिटरली किती आपले झाले 5, 6, 7 सॅम्पल झाले वेगवेगळे.
7 झाले, 7.
आणि मग ते वेगवेगळ्या टोन, थोडे मॉड्युलेशन, थोडे टोन डाऊन, टोन अप जे काय आहे ते वेगवेगळ्या प्रकारे सगळं सॅम्पल्स पुढं क्लायंटना पाठवले. त्यापैकी जर फायनल झालं तर मग झालं, मग माझी सुटका होते खरं तर. आणि मग हे झालं की मग रॅपअप. ॲक्च्युली आमचा डेली व्लॉग सुरू आहे. हे आहेत अथर्व, हे पण साऊंड आहेत.
अच्छा, हाय.
यांच्यासोबत पण आधी 2-3 आम्ही प्रोजेक्ट्स केलेले. मग आता या प्रोजेक्टसाठी पण आता तरी साऊंड इंजिनियर म्हणून आता हेच होते आत्ता इथं. श्वास घेण्यासाठी ताजी हवा मिळणे खूप महत्वाचे आहे.
होईल हळूहळू.
श्वासोच्छ्वासाच्या समस्यांसाठी अमृत नोनी डीप ब्रीथ. मंडळी, तुम्ही आत्ता जे एक ऐकलेलं सॅम्पल ते मोस्टली बऱ्यापैकी फायनल झालेलं आणि आता क्लायंटना पाठवलेलं. त्यामुळे क्लायंटने तर ते फायनल केलंय आणि मग ते फायनल करून आता ते त्यांच्या त्या ॲडला बहुतेक लावलं जाईल. ही ॲड होती. अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट्स असतात. असे एकदम छोटे-छोटे पण असतात. आता हे किती हार्डली 1-1.5 मिनिटाचं फक्त हे आहे ना ॲड जी आहे ती. तसे प्रोजेक्ट असतात किंवा बाकीचे ऑडिओ बुक्स पण असतात. ते जवळपास 15-15, 16-16 तास असतात. म्हणजे 250-300 बुक्सचा पानांचं असतं. असं एक एक पुस्तक असतं. असे खूप वेगवेगळ्या प्रकारचं असतं. लास्ट टाईम आपण बघितलेलं ते डबिंगचं होतं. म्हणजे इंग्लिश टू मराठी असं डबिंग होतं. आता ते वेगवेगळ्या भाषेत पण असतं. हिंदी, तमिळ, तेलुगू सगळे सगळे असतात. मग त्या त्या रिक्वायरमेंटनुसार ते ते आर्टिस्टला सांगितलं जातं. तर असं होतं हा आजचा एक दुसऱ्या प्रकारचं रेकॉर्डिंगचा सेटअप किंवा छोटा दुसरा प्रोजेक्ट आपण म्हणू शकतो. आणि असंच जर समजा वेगवेगळे जर प्रोजेक्ट येत असले तर मी थोडं थोडं दाखवायचा प्रयत्न करीन आणि जे जे अलाउड असेल ते. हे थोडं छोटंच होतं म्हणलं हे दाखवावं म्हटलं आपल्या सगळ्यांना. आणि चला तर मग आजचं तर आमचं रेकॉर्डिंग झालेलं आहे बेस्ट आणि निघू मग. चलो.
होणारच का?
हाय जिजा, कशी आहे?
मी बैठी आणि आज माझ्या स्कूलच्या माझ्या बॉय होता, त्याला त्याचं नाव झेन होतं ना, तो त्याला असंच करता येतो, मला असं येतं, तो असंच करतो.
हो, असं करतो होय.
ते येत नाही असं वाजवायला.
बर बर, वा वा वा.
तू छान जेवण करते ना आता?
अय्या.
छान जेवतेस ना तू?
हा, जेवतेस त्यामुळे आता स्ट्रॉंग झाले, त्यामुळं तुला वाचता येतं छान
जेवण करते ना म्हणून येतं तुला. हा ना.
दोन हाताने.
असं. तर मंडळी, आज आता संध्याकाळ झाली आहे आणि ॲक्च्युली कालच आम्हाला बोलवलेलं सुवर्णप्राशनसाठी. मग आज पण त्यांनी म्हणले की सुवर्णप्राशनसाठी या. आता सुवर्णप्राशन काय असतं, कसं असतं, आपण डॉक्टरांकडनंच आपण जाणून घेऊया. त्यांनाच विचारा आणि मग त्याच्याबद्दल त्याचं काय.
मला माहिती ते कसं करायचं. आधी असं असं करायचं, ते असं
हां
मसाज.
करून घ्यायचं मसाज आपल्या इथं, मग औषध प्यायचं, झालं जायचं असेच.
हां हां, अच्छा, ठीक आहे, चालेल चालेल, चला तर मग जाऊया.
चला.
मंडळी, हे आहे ते आयुर्वेदिक चिकित्सालय व Panchakarma केंद्र.
शुभम लोंढे, डॉक्टर शुभम लोंढे यांचं इथं सुवर्णप्राशनसाठी आलोय. दर महिन्याला येतोय खरं तर. त्यांचे काय काय असतं, अभ्यंग, स्वेदन, शिरोधारा, कटिबस्ती, जानुबस्ती, अग्निकर्म, म्हणजे जे Panchakarma सगळं आहेत ना हे करतात असं आहे. चला. <laughs> हा सुवर्णप्राशन करायच्या आधी हे आपण तेलाने त्यांना मसाज करतो ना, कसलं तेल आहे?
हे आहे तिळाचं तेल आहे.
तिळाचं तेल आहे, अभ्यंग तेल.
अभ्यंग तेल.
ओके, हे तुमच्या इथेच तुम्ही बनवलंय ना? आणि इथेच तुम्ही सगळं मोस्टली.
हो, येस, इथेच बनवलेलं आहे ते. थोडंसं सुवर्णप्राशन म्हणजे आपण ब्रेनसाठी देतो.
हां हां हां.
मग ते थोडं तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपण अभ्यंग मसाज.
ओके ओके. कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय का? <clears throat> डोळे बंद करा. <clears throat> करा. आता हे पण सुवर्णप्राशन असं त्यांनी <clears throat> हे काढून ठेवलं असतं आणि एक चमचा देतात मधासोबत. आता अभ्यंग तेल आणि थोडं मसाज करायचं आणि मग देतील थोड्या वेळाने. तर हे अशा पद्धतीनं मध आणि सुवर्णप्राशनचं, त्याला काय म्हणतात कारण नेमकं नावच मला आठवलं नाही.
कशाला?
त्यांनी जे हे बनवलेलं असतं ते सुवर्णप्राशनचं,
मध आहे काय?
हा मधात घालून देते त्यांना.
मध. हां.
येस,
मधात काय करतात मधामध्ये आपण ते औषध बनवलेलं.
हा तेच की ते,
औषध बनवलं.
हां औषध बनवलेलं त्यात मधातून देतात मग.
मेडिकेटेड घी आहे ते, ब्राह्मी घृत म्हणून असतं, ते असतं त्याच्यामध्ये.
हां हां.
आणि सुवर्ण.
सुवर्ण भस्म, बरोबर, येस. परत बाकी पण पंचकर्माचं वगैरे इथं यांचा सगळा पूर्ण सेटअप आहे की जो इथं केला जातो. मग ते सगळे डिटेल सगळे डॉक्टरच सांगतील. आणि आता हे औषध दिल्यानंतर थोडं कान बांधावे लागतं, त्यामुळे त्यांनी कापूस पण घालतात आणि मग आम्ही पण ॲक्च्युली डोक्याला बांधायला आणलं आहे. आता चला, आता डॉक्टरांना भेटू. हां, अरे फक्त ते विचारू की सगळे डिटेल्स. हां, तर मंडळी आता हो नक्कीच नक्कीच नक्कीच.
मला फक्त सांगा सुरू करणार
आत्ता जस्ट सुवर्णप्राशन जस्ट झालेलं आणि डॉक्टर शुभम लोंढे म्हणून आहे. तर आता हेच डॉक्टर्स तुम्हाला सगळी माहिती सांगतील सुवर्णप्राशन काय असतं, कसं असतं याच्याबद्दल. तर आम्हाला जे व्ह्युअर्स आहेत आमचे थोडेफार आहेत, पण त्यांना जरा माहिती अजून मिळावी आणि इव्हन तुमच्या स्वतःबद्दल, तुमच्या इथल्या सगळ्या जे काय Panchakarma जे काय सगळ्याबद्दल तुम्ही सांगितलं आणि प्लस सुवर्णप्राशनबद्दल जरा बरं होईल आमच्यासाठीच.
आता सुवर्णप्राशनचाच मुद्दा तुम्ही उपस्थित केलाय, तर त्याबद्दल आधी सुरुवातीला बोलूया.
ओके.
सुवर्णप्राशन म्हणजे संस्कारो ही गुणांतर आधानम, म्हणजे ह्या बेसिसवरती हे सुवर्णप्राशन आपण करत असतो. संस्कारो ही गुणांतर आधानम म्हणजे एक संस्कार केल्यानंतर, संस्कार आणि गुणांतर आधार, एक संस्कार केल्यानंतर किती शरीरात वाढ होतीये एक संस्कारापासून दुसरा संस्कार, तर ह्यामध्ये काय फरक जाणवतो, तर ते ह्या शास्त्रामध्ये किंवा हे सुवर्णप्राशन सांगतो.
हां. दुसरा ओके.
थोडक्यात सुवर्णप्राशनामध्ये सुवर्ण आणि प्राशन म्हणजे जवळपास सोनं ते प्राशन कर्म म्हणजे लहान बाळांपासून म्हणजे जन्मलेल्यापासून, म्हणजे एक दिवसाचा जरी असला किंवा जन्मल्या जन्मल्या जरी असला, तिथून 16 वर्षापर्यंत सुवर्णप्राशन संस्कार केला जातो.
बरोबर. हां, हां.
तर ह्यामध्ये सुवर्ण भस्म असतो, आयुर्वेदिक पद्धतीने तयार केलेलं सुवर्णभस्म, आयुर्वेदिक पद्धतीने तयार केलेलं तूप असतंय.
हं. हं, हं, हं. ओके.
म्हणजे बेस आपलं गाईचं तूपच असतंय, पण त्याच्यामध्ये सुद्धा वेगळ्या वेगळ्या वनस्पती, ज्या मेध्य वनस्पती म्हणजे बुद्धी स्मृती वाढू शकते अशा वनस्पती आहेत त्याच्यामध्ये यूज केलेल्या, म्हणजे ते मेडिकेटेड घृत किंवा मेडिकेटेड तूप आपण म्हणू शकतो.
हां. तूप.
आणि त्याच्यामध्ये आपला मध असतंय आणि काही वनस्पतींचा अर्क किंवा वनस्पतींचा चूर्णच आपण वापरतो.
बरोबर. हां. हां.
हे सगळं एकत्र करून घोटलं जातं.
हं, हं, हं.
हे घोटून जवळपास 1 तास 1.5 तास तरी घोटलं जातं. आणि हे सगळं आपण करतो पुष्य नक्षत्राच्या दिवशी.
ओके. पुष्य नक्षत्राला.
वर्षातून गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आलं तर त्याला आपण म्हणू गुरु पुष्यामृत योग.
बरोबर. गुरुपुष्य.
हे वर्षातून जवळपास एक 2 ते 3 वेळा तरी येतं, म्हणजे त्यावेळेस गुरुवार असेल म्हणून त्यावेळेस पुष्यामृत योग म्हणजे गुरु पुष्यामृत योग.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असे वर्षातून जवळपास 12 महिने असतात. 12 महिन्यांमधून म्हणजे वर्षातून एक जवळपास एक 14 तरी असे येतात.
बरोबर.
तर त्या दिवशी आपण बेसिकली करतो. म्हणजे आयुर्वेद शास्त्रात असं सांगितलंय की तुम्हाला ज्या काही वनस्पती हव्या असतील तर त्या त्या नक्षत्राच्या दिवशी तोडाव्या.
हां. बरोबर.
तर जवळपास जेवढे नक्षत्र असतील त्याच्यामधून पुष्य नक्षत्र हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो.
हां. हं, हं.
जसं फळांचा राजा आंबा, तसं नक्षत्रांमधून जर एकदम श्रेष्ठ नक्षत्र असेल तर ते पुष्य नक्षत्र आहे.
अन्न. पुष्य नक्षत्र. बरोबर.
ह्या दिवशी आपण सुवर्णप्राशन करतो. आता हे दिल्यानंतर शरीरामध्ये काय बदल दिसून येतात, म्हणजे शून्यापासून म्हणजे जन्मापासून 16 वर्षापर्यंत आपण देऊ शकतो.
हं, हं. बदल. बरोबर.
तर त्याच्यामध्ये शरीरामध्ये बदल असे दिसतात.
बरं.
आता ऋतुपरत्व म्हणजे थोडासा जरी ऋतू चेंज झाला तर बाळ आजारी पडतं.
हं. झालं.
ही प्रत्येक बालकांची म्हणजे प्रत्येक पालकांची तक्रार असतेच.
हां, हां. बरोबर.
तर मग हे जर सारखं सारखं आजारी पडत असेल तर त्याला हे आपण औषध सुरू करू शकतो. म्हणजे महिन्यातून एकदा, म्हणजे त्याच्यामध्ये कॉन्ट्रोवर्सीज आहेत, महिन्यातून एकदा तुम्ही देऊ शकता, वीकली म्हणजे आठवड्यातून एकदा तुम्ही देऊ शकता, किंवा कंटिन्युअस तुम्ही रोज देऊ शकता 6 महिने.
करू शकतो. हं, हं, हं. ओके. हं, हं, हं.
षडभी मासही श्रुतधरा असं आयुर्वेद शास्त्रात काश्यप संहितेमध्ये सुवर्णप्राशांचं महत्त्व सांगितलंय.
हां.
म्हणजे कंटिन्यू तुम्ही 6 महिने जर तुम्ही सुवर्णप्राशन दिलं रोज, तर पुढं आयुष्यात तुम्हाला परत कधीच देण्यात म्हणजे देऊ शकत नाही तुम्ही.
ओके. हां, हां.
म्हणजे तुम्हाला द्यायचं असेल तर कंटिन्यू 6 महिने द्या आणि त्याच्यानंतर महिन्यातून एकदा, महिन्यातून एकदा असं देऊ शकता.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं. ओके.
तर ह्या सुवर्णप्राशांचं सांगायचं एक राहून गेलं की 6 महिने कंटिन्यू दिलं तर जे काही रोगप्रतिकारक शक्ती बालकांची जी कमी झालेली असते किंवा इम्युनिटी कमी झालेली असते त्यामध्ये सुद्धा आपल्याला फरक जाणवून दिसून येतो.
हां, हां. हं. फरक जाणवतो. बरोबर.
तर काही बाळांची बोलण्यामध्ये अडचणी असतील किंवा काही लक्षात राहत नसेल, स्मरणशक्ती किंवा धारणशक्ती जी असेल तीही ह्याच्यामधून वाढण्यास सुरुवात होते.
हं. बरं. ओके.
काही बाळ वजन वाढत नसेल किंवा भूकच लागत नसेल तर हे सुवर्णप्राशन आपण जर त्यांना दिलं तर ह्या सगळ्यांमध्ये आपल्याला भरपूर फरक जाणवून दिसतो.
हं. बरं. बरं. मस्त. नाही.
हे प्राशनाचे फायदे.
आता सुवर्णप्राशनचं. मग आता बाकीचं हे सोडून पण आता जे मोठ्या लोकांसाठी असेल त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
मोठ्या लोकांसाठी जर म्हटलं आयुर्वेदाची जर ट्रीटमेंट तुम्हाला घ्यायची असेल तर जवळपास सगळे आधुनिक शास्त्रांकडे गेलं किंवा आयुर्वेद शास्त्र गेलं, असं काही हे नाही आहे, कॉन्ट्रोवर्सीज असतात प्रत्येक शास्त्र, प्रत्येक शास्त्राचं त्याची लिमिटेशन्स असतात.
हं, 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 हं. हां. हां, हां.
जर तुम्हाला एकदम इमर्जन्सी केअर हवा असेल तर ते आधुनिक शास्त्र म्हणजे मॉडर्न मेडिसिनकडे तर आहेच ते.
हां.
आणि जर आयुर्वेद शास्त्राचं जर कास धरायचे असेल तुम्हाला तर आयुर्वेद शास्त्र बेसिकली डिपेंडंट आहे तीन गोष्टीवरती.
हां.
एक आहे औषध, दुसरं आहे पथ्य आणि तिसरं आहे Panchakarma.
हं, हं.
जर हे तिन्ही व्यवस्थित वर्कआउट झाले, म्हणजे हे तिन्ही एकत्र जर चालले तर तुम्ही जी काही व्याधी आहे तुम्हाला किंवा जो काही रोग झालेला आहे किंवा जो काही त्रास झालेला आहे त्याच्यापासून लवकरात लवकर तुम्ही मुक्त होऊ शकता.
हां. बरोबर, बरोबर. ओके.
ह्याच्यामध्ये जर औषधांचं म्हटलं, औषधांसोबत Panchakarma आहे आणि पथ्य आहे, म्हणजे ते एक आहे की ट्रायसायकल आहे किंवा तीन चाकांची एक गाडी आहे, त्याच्यामधलं एक जरी निसटून पडलं तर ती गाडी नीट व्यवस्थित चालणार नाही.
हं. हां. चालणार नाही. बरोबर आहे.
जशी गाडीची सर्व्हिसिंग आपण वर्षातून 3 वेळा तरी करतो, तशा पद्धतीचं आहे शरीराची सर्व्हिसिंग.
<chuckles> तसं ओके.
शरीराची सर्व्हिसिंग जवळपास कुणाला माहितीच नाही.
हां.
तेच आहे इन शॉर्ट सांगायचं तर Panchakarma.
बरोबर.
शब्द आहे पंच आणि कर्म, म्हणजे काहीतरी आहे ते 5 कर्म आहेत.
5. हां, हां.
पहिलं आहे वमन, मुखावाटेच आपण औषध देतो आणि उलटी वाटे जे काही दोष असतील, जे काही टॉक्झिन असतील ते शरीरातून बाहेर काढतो. दुसरं आहे विरेचन, मुखावाटेच औषध देतो आणि जुलाबावाटे जे काय आहे शरीरामध्ये जी काही टॉक्झिन साठले असतील ती बाहेर काढून टाकतो.
हां. बरोबर.
तिसरं आहे बस्ती, वमन, विरेचन, बस्ती, नस्यान, रक्तमोक्षण. मध्ये आहे बस्तीचं स्थान, म्हणजे पूर्ण शरीराची जर चिकित्सा करायची असेल, जवळपास शरीराची जर सर्व्हिसिंग करायची असेल तर ते बस्तीसारखं औषध किंवा बस्तीसारखी चिकित्सा ही श्रेष्ठ चिकित्सा दिली.
हं, हं. हां. बरं.
बस्ती आहे हे सगळ्यात जास्त करून वाताचे जे काही आजार असतील त्यांच्यासाठी, म्हणजे शरीरामध्ये गुदमार्गाने म्हणजे शौचाच्या मार्गाने आपण औषध इन्सर्ट करतो आणि तिथूनच जे काय आहे टॉक्झिन शरीराच्या बाहेर टाकले जातात.
हं, हं, हं. बरं.
चौथा आहे नस्य, नाकात औषध सोडलं जातं. आयुर्वेद शास्त्रात सांगितलंय नासा ही शिरसोद्वार, म्हणजे इथून वरचे जे काही व्याधी असतील, डोळ्याचे असतील, नाकाचे असतील, केसांचे असतील, कानाचे असतील, जे काही असतील तर त्याच्यासाठी नस्य हे सगळ्यात उपयुक्त ठरलेलं आहे.
हं. बरोबर.
शेवटचं आहे रक्तमोक्षण.
हं.
रक्तमोक्षण लीच म्हणून किंवा जळू म्हणून एक प्राणी आहे, तर तो दूषित रक्त शोषून घेतो.
हां. बरोबर.
म्हणजे दूषित रक्त शोषून घेण्यामागचं कारण की जे काही जुने त्वचा विकार असतील किंवा जुने सांधेदुखी असतील, जे काही जुनाट विकार असतील रक्ताशी संबंधित, तर ते फक्त जळू नावाची जी ट्रीटमेंट आहे त्याला आपण जलौका अवचरण असं त्या ट्रीटमेंटला म्हणतो, तर ते केल्यानंतर भरपूर फरक पडतो.
हं. हां. हं, हं, हं. ओके.
आता हे जवळपास पूर्ण Panchakarma आहे. लोक म्हणतात की आम्ही Panchakarma केलं, Panchakarma केलं, पण हे 5 त्याच्यामधून शरीराला कोणतं चांगलं आहे ते करणं गरजेचं आहे.
हं.
लोक म्हणतात Panchakarma केलं हे 5, जवळपास हे सगळं करायचं असेल, जसं तुमच्या पुढं साखर ठेवली किंवा तुमच्या पुढं गहू ठेवले, गव्हापासून किती काही वेगळे वेगळे प्रकार करू शकता, तर तसं हे Panchakarma, हे पंचकर्माचे सुद्धा काही उपप्रकार आहेत.
हां. बनू शकतो. बरोबर.
तर त्याच्यामधून हे सगळे करायचे आहेत आपल्या शरीरासाठी का तुम्हाला ह्या 5 मधून कुठलं तरी एक करायचं.
Okay, okay, okay. हं, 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 एक करायचं, बरोबर.
म्हणून तुमचे जे कोणी जवळचे डॉक्टर असतील किंवा जवळचे वैद्य असतील त्यांना एकदा नाडी परीक्षण करून तुमचा पूर्ण इतिहास सांगून त्यानंतर तुमच्यासाठी ह्या 5 मधून कुठलं एक Panchakarma जे आहे, जे सुटेबल आहे शरीरासाठी, ते तुम्ही निश्चितच करून घ्या.
सुटेबल आहे. ते करणं योग्य. ऐक, नाईस, ग्रेट. अहो ॲक्च्युली हेच जरा माहीत करून घ्यायचं होतं, कारण बरेचसे लोक काय म्हणजे आयुर्वेदिक आयुर्वेदिक दवाखान्यात जातीलच काय असं नाही आहे. त्यामुळे नक्कीच ही माहिती आमच्या सगळ्यांना उपयोगाचीच आहे नक्कीच. आणि जे कोण आमचे व्हिडिओज बघतील किंवा काय, हे नक्कीच फॉलो तर करतीलच. चालेल, येऊ मग.
नक्कीच.
Thank you, thank you so much, thank you so much.
Thank you.
खूपच हेल्प झाली तुमच्या पूर्ण या माहितीबद्दल. चालेल, thank you. तर मंडळी, माझी अशी अपेक्षा आहे की तुमच्या सगळ्यांना आता जे डॉक्टरांनी जी काय माहिती सांगितली थोडी तरी उपयोगाची वाटली असेल. आणि जर ॲक्च्युअली खरंच कोणाला जर इंटरेस्ट असेल किंवा कोणाला याची खरंच गरज असेल, मी खाली यांचे नंबर आणि Location देतो. इवन जर काय कन्सल्ट तुम्ही करणार असला तर तुम्ही डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यामुळं वरती लगेच मी त्यांचे नंबर आणि यांचं Location पण देतो. आणि आजचा व्लॉग आम्ही इथंच संपवतो. Bye bye.
Bye bye.
Bye bye, bye bye Harshada. <laughs>